हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हे जे किचन आहे हे तुम्हाला नेहमी माझं असं सुटसुटीत, स्वच्छ आणि नीटनेटकं दिसत असेल. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिलं देखील असेल की माझं किचन हे नेहमी असं क्लीनच असतं. मी बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत माझं night time kitchen cleaning routine share केलेलं आहे. मी किचन कसं क्लीन करते हे सुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आणि तशा व्हिडिओंना तुम्ही खूप जास्त पसंती देखील दिलेली आहे. तर म्हटलं हे किचन क्लीन ठेवण्यामागे किंवा ह्याला मेंटेन ठेवण्यामागे मी काही अगदी छोट्या छोट्या गोष्टी करते जे मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शक्यतो मी रात्रीच गॅस ओटा क्लीन करणं प्रिफर करते, कारण की झोपण्याच्या आधी मला हा गॅस ओटा, भांडी वगैरे सगळं आवरून झोपण्याची सवय आहे आणि दिवसातनं एकदा तरी क्लीन व्हायलाच पाहिजे, म्हणून मग मी शक्यतो रात्री करते. कारण की दिवसा आपण जेवण बनवतो, संध्याकाळीसुद्धा आपल्याला जेवण बनवायचं असतं, त्यामुळे रात्रीचं सगळं आटोपल्यानंतर मी रात्रीचं गॅस ओटा क्लीन करणं प्रिफर करते. क्लीन केल्यानंतर ओटा तिथे मी पुन्हा काय करते, सगळं इथे पाणी ओतून घेते आणि स्वच्छ करते. त्यामुळे ओट्यावर सुद्धा पाणी राहतं, तर हे पाणी राहिल्यामुळे पुन्हा मच्छर होऊ शकतात किंवा मग बारीक चिलटं आहे तीसुद्धा ह्या पाण्यामुळे येऊ शकतात, म्हणून मग ते पाणी पूर्ण वायपरने काढून घेते, म्हणजे जेणेकरून ओटा पूर्ण ड्राय होईल. त्यासाठी मी तुम्हाला इथे अजून एक गोष्ट सजेस्ट करेन, ती म्हणजे असा हा कॉटनचा कपडा किंवा जुने जे टॉवेल असतात ते तुम्ही रियूजमध्ये घेऊ शकता. त्याला गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून वगैरे तुम्ही ते घेऊ शकता, पण कॉटनचेच वापरायचे आहे किंवा इतर कुठलेही नॅपकिन तुम्ही घेऊ शकता. ह्या कॉटनच्या कपड्यामुळे मला वाईपपेक्षा हे कपडे जास्त आवडतात, कारण की हे जास्त कोरडं करतात, पाणी शोषून घेतात आणि पुसायला देखील बरं वाटतं. फोडणीचे वगैरे डाग उडालेले असतात टाईल्सवर वगैरे, तर ते देखील आपण पुसू शकतो. शक्यतो मी समोरच्या टाईल्स वगैरे ज्या काही आहेत त्या सगळ्या रोजच्या रोज धुवून घेते, साबणाने घासून वगैरे, म्हणजे त्या घाण होत नाही. सफेद असल्यामुळे तिथे लवकर दिसून येतं फोडणीचं वगैरे उडलं की, त्यामुळे मी तेवढं प्रिफर करते की मी लगेच रोजच्या रोज धुईन. पण जिथे आपला हात जात नाही, रोजच्या रोज धुणं आपलं शक्य होत नाही, आपल्याला वर्किंग वुमन असेल तर त्या नाही तिथे तेवढं रोजच्या रोज करू शकत, मग त्यावेळेला जर कॉटनचा कपडा घेतला आपण आणि तिथे जोर लावून व्यवस्थित पुसून घेतलं तर त्या टाईल्स तेवढ्या क्लीन होऊ शकतात आणि मग दर 8 दिवसांनी वगैरे तुम्ही धुवू शकता. तर मी देखील जिथे हात जात नाही तिथे हे असं कपड्याने पुसून घेते आणि गॅस ओटा क्लीन केल्यानंतर माझा जो प्लॅटफॉर्म आहे तो सुद्धा मी या नॅपकिनने छान कोरडा करून घेते आणि नॅपकिनने पाणी पूर्ण शोषून घेतल्यामुळे तो छान कोरडा होतो आणि ड्राय होतो, म्हणून मला कपडा आवडतो. त्याच्यानंतर ह्या ज्या ट्रॉल्या आहेत इथे मगाशी मी पोळ्या केल्या, त्यामुळे बघू शकता थोडं थोडं इथे आहे ना पीठ उडालेलं आहे, कारण की मी तिथेच उभं राहून पोळ्या करते, त्यामुळे पीठ ऑफकोर्स थोडं थोडं उडतं. कधी कधी घाई गडबडीमध्ये आपण स्वयंपाक करतो तर ते आपले तेलामिठाचे वगैरे हात खरकटे हात त्या ट्रॉल्यांना लागतात आणि जर आपण त्या रोजच्या रोज क्लीन केलं नाही तर मग ते रापत जातं आणि मग नंतर ते सगळं एवढं क्लीन करणं आपल्याला जीवावर येतं. आता इथे टाईल्स बघू शकता, वरचं फर्निचर बघू शकता, सगळं पांढरं आहे, त्यामुळे त्याला तेवढं मेंटेन करणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे की व्हाईट जर असेल तर ते किती लवकर खराब होतं. मग अशा वेळेला काय करते, हाच तोच कपडा न वापरता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी डीमार्टमधून वाईप घेऊन येते नेहमी, जे की खूप सॉफ्ट असतात हे वाईप आणि ह्याने छान क्लीन होतात ट्रॉल्या. याला धागे वगैरे काहीच, बारीक धागे वगैरे काहीच नसतात, जेणेकरून ते ट्रॉल्यांना लागणार नाहीत. आणि बऱ्याच वेळेला आपण काय होतं, नॅपकिन घेतला किंवा कुठलाही टॉवेल घेतला ना पुसायला, तर त्याचे बारीक बारीक धागे त्या ट्रॉल्यांना लागू शकतात आणि मग ते दिसतं, तर ते दिसायलासुद्धा नंतर घाण दिसतं आणि टॉवेलने तेवढं ते क्लीन होत नाही. त्यामुळे मग मी काय करते, इथे हे वाईपच नेहमी फक्त ट्रॉल्यांसाठी वापरते आणि काही पुसायचं असेल तर हे वाईपच मी प्रिफर करते. जर तुम्हाला वाईप नसतील वापरायचे तर मायक्रो फायबर टॉवेल जे येतात ते देखील तुम्ही वापरू शकता. ते पण खूप सॉफ्ट असतात, अगदी कापसासारखे, त्याला जास्त धागे नसतात, त्यामुळे ते देखील तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर मी रोजच्या रोज माझा गॅसओटा क्लीन झाल्यानंतर वाईपने हे सगळ्या ट्रॉल्या ज्या आहेत त्याच्यावर मी पूर्ण ह्या वाईपने पुसून घेते, ओले करते वाईप आणि रोजच्या रोज पुसून घेते. असं केल्यामुळे ते रापत नाहीत, कसले डाग त्याच्यावर राहत नाहीत आणि माझं महिन्याभराचं क्लिनिंग आपोआपच लांबणीवर जातं हे रोजच्या रोज केल्यामुळे. वरती हे जे दिसतंय तुम्हाला, इथे सुद्धा आपण चिमणी बसवलेली नाही आहे मी, त्यामुळे फोडणीचं ऑफकोर्स उडतं, तिथे सामान ठेवलेलं आहे कपाटांमध्ये, त्यामुळे तिथे रोजच्या रोज हात जातो आणि कोणतेही हात लागल्यामुळे डाग पडतात आणि आपण बघत नाही आणि मग ते रापत जातं. त्यामुळे मग माझी सवय आहे की मी रोजच्या रोज हे असं फक्त 5 मिनटं देते आणि रोजच्या रोज फक्त पुसून घेते ओला वाईप करून. 8 दिवसांनी किंवा 10 दिवसांनी मी साबणाचं पाणी करून पुन्हा त्यांना ओल्या वाईपने पुसून घेते, पण रोजच्या रोज तर मी फक्त इथे कपडा मारूनच घेते, म्हणजे मग ते रापत नाही आणि मग दिसायला देखील सुंदर दिसतं तेवढं मेंटेन ठेवल्यामुळे आणि ट्रॉल्या देखील रोजच्या रोज चकाचक दिसतात. आता इथे हा जो मसाल्याचा डबा आहे तो मी रोज घासत नाही, दर 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी घासते, त्याच्या वाट्या देखील काढून घासते. पण या वेळेला फक्त तो डबाच घाण झालेला आहे, वाट्या अजिबात घाण झालेल्या नाही आहेत, कारण की डब्यामध्ये आपण मसाले जेव्हा वापरतो तेव्हा ते थोडेफार सांडले जातात. तर आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांनी मला एक सजेशन दिलं होतं, मागे मी एक व्हिडिओ क्लिनिंगचा शेअर केला होता, तेव्हा ते म्हटल्या होत्या मला की डबा जर तुम्हाला म्हणजे घाण होत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही टिश्यू पेपर टाका, जेणेकरून जे काही मसाले सांडतील ते त्या टिश्यू पेपरवरच सांडतील आणि सहजरित्या तुम्ही तो टिश्यू पेपर चेंज करू शकता. तीच ट्रिक आज मी इथे वापरणार आहे. तर मी टिश्यू पेपर इथे अंथरलेला आहे, डबा घासून घेतला आहे मी, टिश्यू पेपर अंथरला आहे आणि ह्या ज्या वाट्या आहेत त्या चांगल्याच आहेत, अजिबात खराब झालेल्या नाही आहेत, तर त्याच वाट्या मी पुन्हा ठेवणार आहे. आणि बघू शकता हा मसाल्याचा डबा पुन्हा रेडी झालेला आहे. तर आज मी हा घासून ठेवलेला आहे, रोज आपण घासत नाही तर मग काय करायचं आहे, पुन्हा मी पोळ्या केल्यानंतर डाळ फोडणीला देते, त्यामुळे ऑफकोर्स पिठाचे वगैरे हात असले घाईघाईमध्ये तर ते हात लागले जातात, तेलाचे हात लागले जातात त्या डब्याला, त्यामुळे मग तो डबा घाण होऊ नये म्हणून मग मी तो वाईपने रोजच्या रोज फक्त 1-2 मिनटं देऊन पुसून घेते आणि पुन्हा त्याला जागेवर ठेवून देते. असंच मी प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत करते. मी जास्त किचनवर पसारा देखील करत नाही की किचन हे जास्त वस्तू देखील ठेवत नाही. जेवढं मला गरजेचं आहे तेवढ्याच वस्तू मी किचनवर ठेवते, जेणेकरून किचन हे सुटसुटीत दिसावं आणि मोकळं मोकळं दिसावं. म्हणून मग मी इथे 2 रॅक ठेवलेले आहेत जे खालून पूर्णपणे मोकळे आहेत, इझिली मला धुता देखील येतात आणि पुसता देखील येतं त्यांच्या खालून. अगेन मग मी आपण रोजच्या वापरातलं मीठ झालं, लोणच्याची बरणी, तेलाची बरणी, जे की आपले रोजच्या रोज आपण वापरात ह्या लागतातच लागतात आपल्याला आणि ह्या रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांना हात लागतातच सकाळ दुपार वगैरे. मग मी काय करते, हे रोजच्या रोज पुसून घेते, एक दिवसाआड, नाही तर शक्य झालं तर रोजच्या रोज हे पुसून घेते. आमचं जे घर आहे ते फ्रंट साईडला आहे, किचनची विंडो ही नेहमी उघडी असते, त्यामुळे धूळ माती भरपूर येते, त्यामुळे मला तेवढं ते पुसावंच लागतं, नाहीतर मग त्याच्यावर धुळीचा थर साचत जातो. मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. अगेन ही तेलाची बरणी ही सुद्धा मला क्लीन तेवढीच आवडते बघायला, ती घाण झालेली, त्याच्यावर हात उठलेले, बोटं उठलेली मला अजिबात आवडत नाही, म्हणून मग ती सुद्धा मी काम झालं की मग रोजच्या रोज पुसून घेते आणि तो वाईप जो आहे तो साबणाने पुन्हा मी धुवून क्लीन करून ठेवून देते. आता इथे मी तुम्हाला रॅक दाखवलेले आहेत. हे जे रॅक आहे ते मी दर 15 दिवसाला घासून पुसून उन्हात वाळून पुन्हा यांना ठेवते, पण रोज करणं तेवढं शक्य होत नाही. वर्किंग वुमन असेल तर त्यांना नाहीच होत शक्य, कारण की त्यांना रोजच्या धावपळीमध्ये एवढा वेळ मिळत नाही, पुन्हा त्यांना सकाळची तयारी करायची असते. त्यामुळे मग काय करू शकता, अशा वेळेला फक्त तुम्ही असं 1 मिनिटभर द्यायचा आहे आणि त्याला रोजच्या रोज असं एका कपड्याने तुम्ही याला पुसू शकता आणि पुन्हा ज्या त्या गोष्टी ज्याच्या ज्याच्या जागेवर लावू शकता. बस ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे की आपण रोज एक थोडासा वेळ काढला आणि थोडंसं वेळ काढून ह्या गोष्टी केल्या ना की आपलं किचनचं जे क्लिनिंग आहे ते आपोआपच महिनाभरात लांबणीवर जाईल आणि रापणार देखील नाही आणि किचन तेवढं रोजच्या रोज आपलं स्वच्छ नीटनेटकं आणि सुंदर दिसेल ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींमुळे. तर आता इथे मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. धूळ ही दिसत नसली ना तरी ती रोजच्या रोज येते, माती ही रोजच्या रोज तेवढी येतच असते, फक्त आपल्या डोळ्यांना ते दिसत नाहीये. म्हणून बस मी हे रोजच्या रोज पुसून घेते. शक्य झालं तर रोजच्या रोज करते, नाहीतर एक दिवसाआड मी करतेच करते. आता इथे बघू शकता हे सगळं माझं क्लीन करून झालेलं आहे. त्याच्यानंतर हे लाईटीचे जे बोर्ड आहेत ते मी फक्त मध्ये हात लावत नाही त्यांना आणि साईडून जे आहे ते मी फक्त पुसून घेते. कधी कधी ते जर जास्तच काळे झाले असतील, चिकट झाले असतील तर साबणाचं हात घेते आणि तो फक्त अलगद हाताने फिरवते आणि मग मी वरच्यावर पुसून घेते. मी जास्त रिस्क घेत नाही आणि हे पुसताना कोणतीही लाकडी वस्तू हातामध्ये ठेवते, जसं की लाटणं वगैरे झालं किंवा लाकडी चमचा वगैरे झाला, जेणेकरून शॉक बसू नये, किंवा मग घरगुती आपली घरात घालणारी चप्पल जर असेल तर ती घालावी.
मी तुम्हाला इथे अजिबात सजेस्ट करणार नाही की तुम्ही पुसा म्हणून, मला इथे सवय झालेली आहे म्हणून मग मी इथे क्लीन करते, कारण की ते सफेद आहेत, लवकर घाण होतात आणि ते समोर दिसले जातात, म्हणून मला आवडत नाही. बऱ्याच महिलांचे बोर्ड मी काळे बघितलेले आहेत, कारण की ऑफकोर्स त्या घाबरत असतील, कारण की शॉक लागणारी वस्तू आहे, लवकर इथे शॉक लागू शकतो, रिस्क आहे, त्यामुळे ते न साफ केलेलंच बरं असं बऱ्याच जणांना वाटत असेल. आता मला सवय झाली आहे किंवा मी लाकडी वस्तू हातामध्ये ठेवते म्हणून मग मी वरच्यावर फक्त क्लीन करते, जास्त जोर लावत नाही किंवा मध्ये वगैरे हात लावत नाही, पण हे मी क्लीन करतेच करते फक्त वरच्यावर. बस हेच सगळं क्लिनिंग माझं डेली रुटीनचं असतं आणि ह्याच गोष्टी मी ह्या डेली क्लिनिंगमध्ये फॉलो करत असते, जे मी आज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर आता इथे माझे सगळे बोर्ड पुसून झालेले आहेत. ह्या फिल्टरपासून किचनच्या बोर्डपर्यंत सगळे बोर्ड माझे पुसून झालेले आहेत. त्याच्यानंतर शेवटी राहतं ते म्हणजे इथे बेसिंग क्लीन करणं. भांडी घासल्यानंतर खरकटं वगैरे पडतं, त्यामुळे ते रोजच्या रोज आपल्याला बेसिंग क्लीन करणं गरजेचं आहे, नाहीतर चिलटं, मच्छर, घाण, किडे वगैरे येऊ शकतात. त्यामुळे त्या साबणाने तेवढं मी क्लीन करते. जाळीतलं जे काही खरकटं असेल ते काढून फेकून देते आणि जाळी घासून आतमधून पण तिला पूर्ण स्वच्छ घासते. ह्याचं स्कॉच ब्राईट वेगळंच आहे, नाहीतर पुन्हा कमेंट येतील भांडी घासायचं घासणी जी आहे ती वेगळी आहे आणि याची घासणी वेगळी आहे. तर पाणी उडतं बऱ्याच वेळेला, खरकटं उडतं, आपण खरकटे हात नळाला लावत असतो, सारखं भांडी घासताना आपल्याला त्याच हाताने नळ उघडावा लागतो. तर त्यामुळे हा जो नळ आहे तो मी एक दिवसाआड क्लीन करते, त्याच्या टाईल्स हे सगळं क्लीन करते मी अगदी एक दिवसाआड किंवा मला जसं जमेल तसं रोजच्या रोज तरी मी क्लीन करते. आता इथे एका हातामध्ये कॅमेरा असल्यामुळे मला इथे नळ सतत चालू ठेवावा लागलेला आहे, तर प्लीज तेवढं समजून घ्या, कारण की एका हातामध्ये मी कॅमेरा पकडला आहे. आणि आता इथे सगळं धुवून घेतलेलं आहे, अगदी नळ वगैरे किचनच्या आजूबाजूला टाईल्स ज्या आहेत त्यासुद्धा मी इथे क्लीन करून घेतलेल्या आहेत. थोडा वेळ पाणी मी बेसिंगमध्ये जाऊन देते, म्हणजे जे काही खरकटं आहे ते पूर्णपणे निघून जावं म्हणून. त्याच्यानंतर रात्रीची भांडी घासून मी जाळीमध्ये निथळत ठेवते. शक्यतो त्याचं पाणी मी पूर्ण बेसिंगमध्ये निथळून घेते आणि इथे किचनमध्ये माझ्याकडे समोर स्टूल आहे, त्या स्टूलवर मी ठेवून देते, म्हणजे जे काही पाणी आहे ते त्या स्टूलवर निथळत राहील. जर तुमच्याकडे स्टूल नसेल किंवा माझ्याकडे स्टूलवर काही रात्रीचं सामान ठेवलं असेल तर मग मी काय करते, माझ्या किचन प्लॅटफॉर्मवर भरपूर अशी जागा आहे आणि मग मी काय करते, हा जो टॉवेल आहे जो मी नेहमी फक्त ओट्यासाठी वापरते तो सुद्धा स्वच्छच असतो. मग मी काय करते, तो सुद्धा आथरते तिथे आणि त्याच्यावर ती जाळी ठेवून देते, म्हणजे जेणेकरून जे काही पाणी उरलं असेल भांड्यांमध्ये ते पूर्ण त्या टॉवेलवर पडेल, त्या किचन टॉवेलवर पडेल आणि तो टॉवेल पूर्ण शोषून घेईल, म्हणजे तिथे पाणी होणार नाही आणि पाणी राहिल्यामुळे चिकट देखील होणार नाही. आणि मी ही जी किचनचा कॉर्नर आहे बेसिंगचा तो नेहमी असा ड्रायच ठेवते.
म्हणजे पाणी राहून तिथे चिकट होणार नाही आणि कोणतेच बारीक किडे, चिलटं किंवा मच्छर येणार नाहीत. त्यामुळे मी नेहमी असं ड्राय किचन ठेवते. आता माझं फायनली सगळं काम झालेलं आहे आणि हार्डली मला अर्धा ते पाऊण तास लागतो रोज हे सगळं काम उरकण्यासाठी. आज सगळ्या गोष्टी मी रोजच्या रोज फॉलो करते आणि माझं किचन मेंटेन ठेवते. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल ना तर लाईक नक्की करा. माझं नाईट टाईम क्लिनिंग रुटीनसुद्धा मी याआधी तुमच्यासोबत शेअर केले, तो व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की पहा. मी त्याची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते, त्यामुळे प्लीज माझी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर चला, किचन हे छान चकचकलेलं आहे अगदी प्लॅटफॉर्मपासून ट्रॉल्यांपर्यंत. तर या व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.